स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी जी प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उद्दा उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. ramdaas kadam साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे. त्या काढायची एवढी खाज आहे ना, पहिलं मातोश्रीवर काढायला uddhav thakre मुख्यमंत्री असताना ना बांद्यावर काय दिलं ना कुठच्या चांद्यावर मध्ये काय दिलंय, तर मागा ना uddhav thakre, aditya thakre, मातोश्री पण मागितलं पाहिजे.
रामदास कदमांचं म्हणणं आहे, बाळासाहेब ठाकरेंची बॉडी दोन दिवस का ठेवली होती?
हो, पण खरंच आहे उद्धव ठाकरेंनी तर उत्तर द्यावं.
आणि त्या
स्वित्झर्लंडला कोणाला पाठवलेलं होतं, स्वित्झर्लंडवरून कोण येण्यासाठी थांबलेलं आणि म्हणून आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंसाठी सगळी जी प्रक्रिया उशीर करायला लावली, याचं उद्दा उत्तर उद्धव ठाकरेंनी द्यायला पाहिजे ना. ramdaas kadam साहेबांचा बाण अतिशय योग्य दिशेने चाललाय, याचं उत्तर दिलं पाहिजे. स्वित्झर्लंडच्या कुठल्या फ्लाईटवरून कोण येणार होतं, त्यासाठी कोण वाट पाहत होतं, कुठल्या कागदपत्रासाठी, कुठल्या प्रॉपर्टीसाठी उशीर केला, उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.
हातांचे ठसे देखील घेतले असं ते म्हणतात बाळासाहेबांचे.
हो, म्हणून उत्तर मागा ना uddhav thakre, aditya thakre, मातोश्री पण मागितलं पाहिजे.
तर मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्यासाठी अमित शहांच्या हातामध्ये एकनाथ शिंदेनी कुऱ्हाड दिली.
काय काय काय
मुंबई मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचे प्रयत्न अमित शहा करतायत.
मुंबई महापालिका जाहीर झाली आहे तरी काय
शेतकऱ्याच्या प्रश्नावर शेतकऱ्याच्या प्रश्नावर uddhav thakre मोर्चा काढतात.
हा पहिला पहिला मोर्चा मातोश्रीवर काढावा. मोर्चा काढायची एवढीच खाज आहे ना, पहिला मातोश्रीवर काढायला uddhav thakre मुख्यमंत्री असताना ना बांद्यावर काय दिलं ना कुठच्या चांद्यावर मध्ये काय दिलंय.
पहिल्यांदा मराठवाड्यात असं घडतंय की मत्स्य व्यावसायिकांचं नुकसान झालंय आणि त्या संदर्भात कोणीतरी मंत्री येऊन पाहणी करत, त्यामुळे इथले जे मत्स्य व्यावसायिक आहेत त्यांना मोठी अपेक्षा आहे. आज घोषणा करणार काय नेमकं?
बघा काय, पहिलं आम्हाला मदत निश्चित पद्धतीने करायची आणि आम्ही कोणाला काय मदत करायची ह्या याचा अभ्यास करण्यासाठी आलेलो आहे. म्हणून तुम्ही जेवढं सकारात्मक पद्धतीने आमच्या खात्याकडे पाहता हे आमच्यासाठी स्वागतार्ह गोष्ट आहे. पण तुम्हाला तुमच्या माध्यमातून मराठवाड्यातला माझ्या सगळ्यात मच्छीमार बांधवांना विश्वास आहे, झालेल्या प्रत्येक नुकसानीचं भरपाई सरकार म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने करू, हा विश्वास तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना देतो. कोणालाही आम्ही खाली ठेवणार नाही. आमची इच्छा आहे की आमच्या मच्छीमारांनी स्वतःच्या पायावर परत एकदा उभं राहून आपल्या मत्स्य तळ्यांमध्ये भरभरून उत्पादन उत्पादन करावं, योग्य उत्पादन करावं, जेणेकरून त्यांना त्यांच्या घरात परत आर्थिक सक्षमता यावी, ह्या दृष्टिकोनातून माझा हा दौरा आहे.
सॅनिटरी पॅडवरती आदित्य ठाकरेंचे फोटो छापले होते असा आरोप एका महिला नेत्याने केला.
नाही, मी मला माहिती नाही.